अनिता क्रिएटिव्हिटी सपोर्ट करा दादा. अनिता ताई सपोर्ट आहे, पूर्ण करू, त्यानंतर आपण पुढचं व्हिडिओ फुल वॉच करा. धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद अनिता ताई. तर आता जे तर आपण या विषयाबद्दल बोलणार आहोत की आपण जे तर मागच्या जवळपास चार हजार सबस्क्रायबर्सपासून आपण जे तर टार्गेट ठेवत आलेलो होतो की चार हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यानंतर आपण जे तर टार्गेट ठेवलं होतं की आपण आपण जे आहे ते की आता पाच हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवायचं आहे. जवळपास दोन महिने लागले होते पाच हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करण्यासाठी. त्यातून मग पुढे आपण सहा हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवलं, ते सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आता जे तर आपण सात हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवणार आहोत आणि त्यासाठी जे तर मला तुमचा सपोर्ट लागेल. आपल्याला असेच सपोर्टची गरज आहे. हा सपोर्ट आपल्याला जे आहे, जो तुमचा सपोर्ट जो आहे तो मला जोपर्यंत माझं यूट्यूब चॅनल चालू आहे तोपर्यंत राहू द्या. मला बरेचसे जण असे बोललेत की आता तुमचं जे आहे तर काही टाईम असतो की काही वेळही अशी येते काही काही टायमाला की जे आपले जे व्ह्यूज असतात ते डाऊन होत चालतात. तर व्ह्यूज डाऊन झाल्यानंतर काही लोक असं बोलतात की आता जे आहे ते तुमचं यूट्यूब करिअर आता स्टॉप झाल्यासारखं वाटतंय. तर यूट्यूब करिअर स्टॉप नाही होत, काही कारणामुळे समजा एखाद्या वेळेस व्हिडिओ पडल्यामध्ये गॅप पडतो, व्हिडिओ टाकण्यात उशीर होतो किंवा टायमावर व्हिडिओ टाकले जात नाही, त्यामुळे जे तर व्ह्यूज डाऊन होतात. पण होतं असं काही की लोकांना वाटतं की आता याने यूट्यूब चॅनल बंद करावं. आता मी जे तर यूट्यूब चॅनल बंद करणार नाही आहे. यूट्यूब चॅनल अजून एक यूट्यूब चॅनल आपण आता चालू करतो आहे. एक मिनिट, अजून एक यूट्यूब चॅनल आता आपण दोन मिनिट, सॉरी कॅमेरा ऑफ करावा लागला, चालू करणार आहोत. तर त्या यूट्यूब चॅनलचं जे असेल तर कॅटेगरी सध्या सिलेक्ट केलेली नाही आहे, पण मग होऊ असं शकतं की आपण शक्यतो कॉमेडी कॅटेगरीज ठेवू, कॉमेडी नाही तर एंटरटेनमेंट. कारण घडतंय असं की लोकांना वाटतंय की याचं यूट्यूब चॅनल जे आहे ते आता स्टॉपच चाललेलं आहे, पण स्टॉप नाही होणार आहे ते. एवढी मेहनत कशासाठी घेतली? मागच्या दोन वर्षापासून मेहनत करतोय मी आपल्या हे जे यूट्यूब चॅनल आता सध्या तुम्ही लाईव्ह आहात त्या लाईव्ह चॅनलवर मी मागच्या दोन वर्षापासून मेहनत करतोय. मागचे दोन वर्ष मेहनत केली ती यूट्यूब चॅनल बंद करण्यासाठी नाही केली. मी असे बरेचसे यूट्यूब चॅनल चालवतो, जसे काही खूप ठिकाणी यूट्यूब चॅनल्स आहे, मी त्यांना मदतही करतो.
पप्पा घेऊन या म्हणा आपल्या खाली.
मी मा अशाच एका माझ्या मित्राने मला विचारलं होतं की यूट्यूब चॅनल जे आहे ते कसं चालू करायचं, काय चालू करायचं. तर मी त्याला सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. आज त्याचे जे आहे ते टू के सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहे. म्हणजे मॉनिटायझेशनसाठी जे वन के सबस्क्रायबर्स लागतात त्यातले जे आहे ते पूर्ण होऊनसुद्धा म्हणजे टू के झालेले आहेत. त्यानंतर आता जवळपास हाफ मॉनिटायझेशनसाठी जे व्ह्यूज लागतात त्यातले त्याचे बावीस लाख व्ह्यूज पूर्ण झालेले आहेत. सांगायचं एवढंच की मी मागच्या दोन वर्षापासून जी मेहनत घेतली ती यूट्यूब चॅनल बंद करण्यासाठी नाही घेतली. यूट्यूब चॅनलला ग्रो करायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या सर्वांची मदत हवी आहे. आपण जे तर आता लवकरच उद्याच्या व्हिडिओपासून सेवन के सबस्क्रायबरचं जे टार्गेट आता ठेवणार आहोत, त्यानंतर आपण तसंच टार्गेट जे आहे तर टेन के सबस्क्रायबर्सपर्यंत नेऊ. एक टाईम असा येत असतो माणसाचा की माणसाला वाटतं माणूस निराश होऊन जातो, पण निराश व्हायचं नाही आहे.
निराश झालं म्हणजे माणसाला असं मनामध्ये असं होतं की आता आपण एवढे दिवस यूट्यूबवर व्हिडिओ टाकले, व्हिडिओ टाकल्यानंतर आता पुढे काय होईल, जे व्हायचं ते होणार आहे. पण मग तुम्ही जे तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल तर तुम्हीसुद्धा मेहनत घ्या. असा विचार करू नका की आपलं जे तर यूट्यूब चॅनल ग्रो होणार नाही. यूट्यूब सग यूट्यूब चॅनल सगळ्यांचे ग्रो होतात, फक्त एवढं की टाईम लागतो. कोणाला चार वर्ष लागतात, कोणाला पाच वर्ष लागतात. पण आताच्या टाईममध्ये जे तर यूट्यूबवर जरा म्हणजे दिवसाला मिलियन्समध्ये व्ह्यूज सॉरी मिलियन्समध्ये व्हिडिओज पडतायत. असो असो. प्राची यादव, हाय दादा. प्राची यादव, प्राचीताई, तुमचं आजच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्ह फुल एन्जॉय करा. तर मला सांगायचं एवढंच होतं की जे लोक मला बोलत होते की आता तुमचं यूट्यूबमध्ये जे तर करिअर स्टॉप झालं आहे, तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की यूट्यूबमध्ये करिअर स्टॉप झालेलं नाही आहे. उलट मी आता एक नवीन यूट्यूब चॅनल लवकरात लवकर चालू करतो आहे. म्हणजे चालू यासाठी नाही करतोय की हे चॅनलची ग्रोथ कमी झाली, उलट या चॅनलमुळे मला अजूनच असं हे भेटलं आहे, त्याला म्हणतात ना की एक आशेचा किरण अजून भेटलेला आहे की आपण जे तर अजून यूट्यूब चॅनल चालू करू शकतो. <laughs> तर तुम्हाला सग सगळ्यांना माहिती आहे की बाहेरचा जो आवाज येतोय तो अवॉइड करा, लहान मुलं खेळत आहेत त्या साईडला. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी दहा मिनटापेक्षा जास्त लाईव्ह जात नाही आणि लाईव्ह जर जायचं असेल, कोणाचे काही क्वेश्चन्स असतील तरच मी जास्त टाईम लाईव्ह घेतो. तर कोणाला काही प्रश्न असतील तर खाली विचारू शकता तुम्ही. जर तुम्हालासुद्धा यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर मी त्यांना फुल मदत करेल, त्यांना सांगेल की यूट्यूब चॅनलमध्ये काय काय अडचणी येऊ शकतात, त्या अडचणीला सावरून कसं पुढं जायचं. जवळपास मागच्या दोन वर्षामध्ये खूप काही घडलं माझ्यासोबत. यूट्यूब चॅनल जे तर चालू करत असताना सगळ्यात महत्त्वाचं पाहावं लागतं. दादा तू स्टडी काय करतोय? प्राचीताई, आता मी यावर्षी फर्स्ट इयरला आहे. तर सांगायचं झालं तर त्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांसाठी सांगतोय, जे माझे सबस्क्रायबर्स असतील, जे मला सपोर्ट करताय त्यांच्यासाठी नाही, बाकीच्यांसाठी, की तुम्हाला जे वाटत होतं की याचे व्ह्यूज डाऊन झाले म्हणून सेकंड चॅनल चालू करतोय, तसं नाही. व्ह्यूज माझे डाऊन होणार नाही, जर झाले पण तर त्याला काही कारण असू शकतं. तर आता सध्या जे तर आपण नवीन चॅनल सुरू करतोय लवकरात लवकर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कालचा जर व्हिडिओ पाहिलेला नसेल तर पाहून घ्या. कालचा व्हिडिओ याच्यावरती होता, हे दिसतंय ना तुम्हाला, त्याच्यावरती होता. तर कालचा व्हिडिओ तुम्ही चॅनलला जाऊन व्हिजिट करा, पाहू शकता.
नऊ मिनिट बेचाळीस सेकंड झालेले आहेत. तर अनिता ताई, अनिता क्रिएटिव्हिटी, प्राची यादव ताई लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असंच लाईव्हमध्ये सपोर्ट करा, व्हिडिओमध्ये सपोर्ट करा. आणि प्राचीताई, तुम्ही जर अजूनपर्यंत आपले हरिभाऊला प्राचीताई कुठून आहेत? तर चला लाईव्ह एंड करायचा टाईम झालेला आहे. तुम्ही जर आपले व्हिडिओ जे जुने व्हिडिओ आहेत ते पाहिलेले नसतील तर लवकरात लवकर पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि असाच सपोर्ट राहू द्या माझ्या पाठीमागे, जेणेकरून आपण लवकरच सेवन के सबस्क्रायबर्स पूर्ण करू. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाबांचा फोटो कोण बोलतो?